Preview, preview, preview.
स्वर्गीय चंद्रकांत हाके बापू यांना कुटुंबासह मान्यवरांकडून विनम्र अभिवादन. कवठेमहांकाळ तालुक्याचे ज्येष्ठ नेते व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक स्वर्गीय चंद्रकांत बापू हाके यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त हाके कुटुंबासह जिल्ह्यातील मान्यवरांसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार रोहित पाटील, पृथ्वीराज देशमुख, ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके, महांकाली साखर कारखान्याचे चेअरमन अनिताताई सगरे आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयसिंगराव तात्या शेंडगे, भाजपचे नेते प्रभाकर जाधव यांच्यासह स्वर्गीय चंद्रकांत बापू हाके यांच्या पत्नी श्रीमती राधाबाई चंद्रकांत हाके व ज्येष्ठ चिरंजीव कवठेमहांकाळ पंचायत समितीचे माजी सभापती विकासभाऊ हाके व द्वितीय चिरंजीव दुधेभावी गावचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश हाके व तृतीय चिरंजीव उद्योगपती विजय हाके यांच्यासह हाके बापूंच्या कुटुंबातील लहान मोठ्यांसह अंतकरणपूर्वक फुले वाहून अभिवादन केले. यानंतर हरिभक्त परायण सागर महाराज बोराटे यांच्या कीर्तनाच्या कार्यक्रमबरोबर महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हाके बापूंच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त तालुक्यातील विविध संस्थेचे पदाधिकाऱ्यांमध्ये कवठेमहांकाळ तालुक्याचे माजी मार्केट कमिटीचे सभापती दादासाहेब कोळेकर, युवा नेते सुभाष शेठ खांडेकर, अनिल शिंदे, पोपट शेट्टे, दिलीप झुरे, संभाजी खांडेकर, संजय घागरे, केराप्पा लोखंडे, दीपक चव्हाण, औदुंबर पाटील, नितीन कांबळे, हायुम सावनूरकर, अनिल लोंढे यांच्यासह कीर्तनकार हरिभक्त परायण सागर महाराज बोराटे यांच्यासह तालुक्यातील जनसामान्य जनतेने हाके बापूंना फुले वाहून अभिवादन केलं. मराठी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.